Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी कुंडलवाडी रस्त्यावर पाणी आल्याने कुंडलवाडीचा संपर्क तुटला आहे. आज दिवसभर पावसाने उसंत घेतली असली तरी पाणी सातत्याने वाढत आहे. त्यामुळे ग्रामस्थांच्या चिंतेमध्ये अधिकच भर पडली आहे. गेली आठवडाभर वारणा धरण क्षेत्रात तसेच वाळवा आणि शिरा शिराळा तालुक्यात दमदार पाऊस सुरू आहे. यामुळे वारणा नदी पात्राबाहेर पडली असून तांदूळवाडी कुंडलवाडी परिसरातील अनेक एकर पिके पाण्याखाली आली आहेत. शुक्रवारी सकाळी तांदूळवाडी कुंडलवाडी रस्त्यावर पाणी आले. यामुळे कुंडलवाडीचा संपर्क तुटला. अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने लाकडी काट्यांचे गेट उभे करून रस्ता बंद केला आहे. माजी सरपंच बी आर पाटील यांच्या मळ्याजवळ तांदूळवाडी कुंडलवाडी रस्त्यावर जवळपास दहा ते पंधरा फूट पाणी आहे. या परिसरातील सर्व पिके पाण्याखाली गेली आहेत. पूर परिस्थिती पाहण्यासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली आहे. शुक्रवारी सायंकाळी पाच नंतर पावसाला सुरुवात झाली. यामुळे ग्रामस्थांची चिंता वाढली. या पाण्यात अनेक जण मासेमारी देखील करीत आहेत.
नमस्कार, मी गौतम माळी, स्वराज्य मराठी न्यूज चॅनलचा कार्यकारी संपादक. आज पाऊस गेले चार दिवस झाले पावसाचं वातावरण आणि भरपूर पाऊस पडत आहे आणि त्या पावसाच्या पाऊस पडल्यामुळं वारणा नदीला महापूर आलेला आहे. आणि आपण पाहू शकता, आता आपण तांदूळवाडी आणि कुंडलवाडी ह्या दोन्हीच्या गावाच्या टोटल मध्ये उभा आहे. हा कुंडलवाडीला जाणारा रस्ता हा पूर्णपणे पूर्णपणे बंद झालेला आहे आणि कुंडलवाडीचा संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी या ग्रामस्थ आहेत, त्यांचं या ठिकाणी त्यांचं मनोगत आपण घेऊया.
नमस्कार, मी सुनील तोडकर, तांदवडी ग्रामस्थ. तांदवडीत ह्या परिसरात गेले चार पाच दिवस झालं कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्यामुळं वारणा नदीला महापूर आलेला आहे आणि तांदूळवाडी कुंडलवाडी रोड हा सकाळपासून आज बंद, रात्रीपासून बंद झालेला आहे आणि इथं येथील शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान झाले आहे. तरी शासनाने त्याची त्याला मदत करावी.
तांदूळवाडी कुंडलवाडी रस्त्यावर जिथं बी आर पाटील सरपंच साहेब आहेत त्यांच्या मळ्याजवळ आपण आलोय. आपण या ठिकाणी पाहू शकता की वारणा नदीचं पाणी संपूर्ण या रस्त्यावर आलेलं आहे. त्यामुळे या तांदूळवाडी आणि कुंडलवाडी या दोन्ही गावचा संपर्क तुटलेला आहे. अनेक पिकं जे सोयाबीन असेल, भुईमुग असेल, ऊस असेल, असे अनेक पिकं पाण्याखाली गेलेली आहेत. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या दोन्ही गावातील विद्यार्थ्यांना तांदूळवाडीला शिक्षणासाठी यावं लागतं, पण संपर्क तुटल्यामुळं विद्यार्थ्यांचे शाळा या निमित्तानं बंद झालेली आहे. मात्र पाणी मोठ्या प्रमाणात आल्यानं अ, मास मासेमारी जे आहेत, हे आपल्या भागातले मासेमारी करणारे लोक आहेत, त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधी आली आहे. आपण पाहू शकता, त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, मासे पकडून आणलेले आहेत आणि अ, पा- आज दिवसभर पाऊस सुरू आहे. पाण्याची पातळी आणखीन अधिक वाढण्याची शक्यता आहे.
आम्ही इथं भरपूर पाणी झाल्यामुळं, वारणा नदी पूर झाल्यामुळे आम्ही मासं मारण्यासाठी आलेलो आहे. तर भरपूर प्रमाणात मासं गावाला लागल्यात आणि इथं लोकांची शेती पूर्ण पाण्याखाली गेलेली आहे. त्यांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना शासनाने दखल घेऊन मिळावी.